काढ तू घे भरपूर का काढ. आई चपाती आहे गे.
माका नको, मी फक्त व्हिडिओ घेतलोय.
हा
नमस्कार मंडळी, मी निशा म्हणजे कोकणी बायलमाणूस. मी चालले सामंत काकीकडे. त्यांच्याकडे अळंबी गावलीत आणि तिना माका मुद्दाम फोन करून बोलवले व्हिडिओ करूच्यासाठी. तर मी जातोय. आमच्याकडे मरणाचो पाऊस होता, हैराण जाऊ झाला. कपडे एकतर सुकणार नाही आणि पावसातून खंय जावचा म्हणजे आणखी कंटाळ. पण अळंबी म्हटल्यानंतर जावकच होया. बऱ्याच जणांची अळंबी फेवरेट असतात आणि ही आत्ताच मिळतं, त्याच्यामुळे खाऊन घेऊ होई. तर मी जाते आणि तुमका पण दाखवतोय अळंब्याचा व्हिडिओ. चला, हे आमच्याकडचे रस्ते, दोन वर्ष रस्ते करतात, कधी पूर जातलो काय माहिती. आणि ह्या रस्त्यावरसून एस टी सुद्धा जाता. ह्या असं आमच्या तेंडोलीतलं विठ्ठल मंदिर आणि ह्या मंदिराच्या पुढे इकडे असा सामंत काकीचं घर. काकी, हा होय, मी जेवलोय. मला आवडतच नाही, जमतच नाही, माझ्या डोळ्यात उघडत नाही. माझं लग्न ठरलेलं आहे, बघू गेले ना तेव्हा माझ्या बाबांका मी आधी सांगायला ठेवलंय, जे कोण म्हणजे थंयसर थंय माझा बक्षत माका ना त्यांका सांगा की मी लवकर उठायचं नाही.
काय बाबा
ह्यांका काय सांगायला ठेवलेला. आमचं आमचं पोरग्या लवकर उठायचं नाही मात्र, पण पाचा बिचाक.
आमच्याकडे नाही ना लवकर उठतो,
तर त्यांनी म्हणले नाही नाही चलता आमका काय नाही.
नाही तर गावलीच नसती.
या बरोबर. सामंत काकीच्या घराकडे गेलोय काय माका रोज एक नवीन पदार्थ शिकाक मिळता. वेगवेगळे रानभाजे तिच्याकडे रोज असतात. आज अळंब्याची भाजी करूक माका तिनं बोलवलेन खरा, पण आज गणेशानच अळंब्याची भाजी केली. ह्यो आमचो गणेश. गणेश उत्तम जेवण करता. फागलाची भाजी बटाटो आणि फणसाचे घोटये घालून करतात ह्या माका त्याच्याकडसूनच कळला. आज गणेश पुरुषोत्तमाच्या देवळात पूजेक गेल्लो तेव्हा तिकडे कोणीतरी प्रसादात बर्फी आणलेली, त्यातलो एक पेढो मी पण घेतलंय. माझ्या गावातल्या माझ्या हक्काच्या घरांपैकी सामंत काकीचा ह्या एक घर.
हो मी उद्या सुरू करतो. चारच्या लागा ना एकदा आता उडवत लागतो सकाळ.
कलमान कलमांचे डळे बिळे मारून टाकतो.
सकाळचा कसा?
पिपळ्या काठी घालू जायचे मोठ्या एकदम.
संध्याकाळचा मी येतो.
तुका लॅपटॉप घेऊ बरोबर तर तुका काय
लॅपटॉप आणि माईक एक होया.
लॅपटॉप.
आवाजाचे खूप प्रॉब्लेम. सामंत काकीच्या घरात गेल्यावर जगातल्या सगळ्या विषयांवर आमची चर्चा होता. अगदी व्हिडिओ करतानाचे प्रॉब्लेम, त्याशिवाय ड्रायव्हिंग करतानाचे प्रॉब्लेम, कसलीही भाजी पिकवतानाचे प्रॉब्लेम आणि जगातले सगळे प्रॉब्लेम मी इकडे शेअर करतोय आणि त्याची माका सोल्युशनासुद्धा इकडे मिळतात. गणेशने हल्लीच नवीन गाडी घेतली आहे. खूप स्ट्रगल करून आणि लोन काढून त्यांना गाडी घेतली आहे. ड्रायव्हिंग करून भाडी मारून त्याका पैसो उभो करूचो आणि त्याशिवाय तो उत्तम शेतकरीसुद्धा असा. बऱ्यापैकी वेगवेगळ्या प्रकारचे भाजी तो पिकवता आणि ते विकता सुद्धा. आज तो दीड वाजता शेतातसून इलो आणि इल्या इल्या माझ्यासाठी ही भाजी करूक घेतल्यान. ह्या भाजीबद्दल सांगायचा तर अळंबी, मशरूम. मशरूम आता वेगवेगळ्या पद्धतीन पिकवली जातात, पण त्या मशरूमाक ह्या गावठी अळंब्यांची चव कधी येवची नाही. ही अळंबी रानात मिळतात, जी उघड्या जाग्यार आणि एकदम सहजपणे मिळतात ती अळंबी सहसा विषारी असतात. रानात मिळणारी अळंबी खूप शोधूची लागतात, दुर्मिळ असतात आणि मेन म्हणजे ही अळंबी ज्याच्या नजरेक पडतात तो कधीच अळंबी ते शिल्लक ठेवणार नाही. मोठो पाऊस पडान झालो की त्यानंतर जी गॅप पडता आणि तेव्हा जेव्हा ऊन पडता ना तेव्हा ही अळंबी रानात येऊक सुरुवात होता. इकडची लोक वाटच बघत असतात की कधी अळंबी येतात आणि कधी त्यांच्यावर झडप घालतो, कारण सगळ्याच लोकांका अळंबी आवडतात. अशी क्वचितच लोकं असतात ज्यांका ही अळंबी आवडत नसते. अतिशय चविष्ट ह्याची भाजी होता, त्याशिवाय ह्याची आमटी सुद्धा होता आणि आम्ही तर ह्याचे जे कळे असतात ते भाजून पण खातो. आमच्याकडे एकमेकांका अळंबी दिली जातात, पण ती खंय इलीत ही जागा मात्र कोणाक दाखवली जाणार नाही. असं म्हणतात की मासे देवचे पण कोण दाखवू नये. काय काय
गाडी मग तीन वर्षात दिलंच तुमचं
नील करूची.
जमाच नाही.
मी माका एक लॅपटॉप घेतलाय आणि माईक. माझा ह्या माझा पुढचा ड्रीम.
हे बा काय करायचं माहिती का, हे मी लिहून ठेवायची, लिहून मी त्याच करतोय. नाही तर जेसीबीचं माझं लिहून ठेवलं असं मी घेतलं तीन वर्ष. विचार गोष्टी जेसीबी सगळं येऊ बाबा लायक बा थांबान थांबान घेऊ. आणि आपणा स्वतः जेसीबी जरा चालव घेऊ. हो दिलंय एवढा लागान काही होतं स्टील आहे ना, त्याच्यामुळे लागतं.
कोण आणते?
नवरो बरो होयो.
काढ तू घे भरपूर का काढ. आई चपाती आहे गे.
माका नको हा.
हा.
मी फक्त व्हिडिओच घेतलोय. काकीच्या हातातून फोटो, काकीच्या हातात, काकीच्या हातातून काकीचा फोटो काढूचा.
आई बारीक आहे.
आम्ही ते काय दिसतो? फोटो नाही, व्हिडिओ.
व्हिडिओ तर.
मस्त आले रे.